धुळे तालुक्यातील सोनगीर येथील दोंडाईचा रोडवरील श्री सोमेश्वर महादेव मंदिरात पवित्र श्रावण महिन्याचे औचित्य साधून गुरुवार दि. ऑगस्ट चौदा रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पप्पूभाई डापसे व जयेश मगर मित्र परिवारातर्फे आयोजित या कार्यक्रमाला भाविकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. सुमारे सहा हजार नागरिकांनी श्रद्धेने या महाप्रसादाचा लाभ घेतला. आयोजकांचे महाप्रसादाच्या आयोजनाचे हे सलग दुसरे वर्ष होते. या कार्यक्रमाला धुळे शहराचे आमदार श्री अनुप अग्रवाल यांनी विशेष उपस्थिती लावून आयोजकांच्या या सामाजिक व धार्मिक कार्याचे कौतुक केले. त्यांच्यासह अनेक मान्यवरांनीही कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. श्रावण महिन्यातील या पवित्र दिवशी मंदिराच्या परिसरात अत्यंत भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. आयोजकांनी केलेल्या शिस्तबद्ध नियोजनामुळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित भाविकांची उत्तम सोय झाली. या यशस्वी आयोजनाबद्दल पप्पूभाई डापसे, जयेश मगर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे भाविकांकडून कौतुक करण्यात आले.
आमचे मित्र पप्पूभाई आणि जयेश मगर यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असा भंडारा आयोजित केला. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि श्रावण मासाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की आता शेवट शेवट आहे, नंतर नॉनव्हेज दोनच दिवस भेटणार आहे, परत गणपती. तर सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पप्पूभाई आणि जयेश मगर यांना यांच्या आयुष्यात ज्या ज्या यांच्या मनोकामना आहे त्या प्रभू शिवजींनी पूर्ण कराव्या अशी प्रभू शिवजीच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
गेल्या दोन वर्षापासून पप्पूभाई डापसे, जयेश भाऊ मित्र परिवार हा श्रावणाचा व महिन्याभराचा अभिषेक सोमेश्वर महादेवांचा करत असतो.
ॲडव्होकेट चंद्रकांत डापसे, हेमचंद्र बाबा चौधरी, योगेश बाबा चौधरी या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याकडे अनेक मान्यवरांचा गोतावळा या ठिकाणी येतोय.
तरी महिन्यातला श्रा पवित्र श्रावण महिन्याच्या महिन्याभरात एक दिवस पाहून महाप्रसादाचा आयोजन केलं जातो.
आमच्या नगरसेवक श्रीमती भाग्यजी चौधरी यांचं सुद्धा स्वागत आहे.
तरी यावर्षीही जवळजवळ सहा ते सात हजार लोकांचा महाप्रसादाचा भंडाऱ्याचं आयोजन हे पप्पूभाई डापसे, जयेश भाऊ मगर यांच्या मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आला आहे.
ही क्षेत्र हे दरबार असं आहे की या ठिकाणी सगळ्या भगवत भक्तांचं आगमन होत असतं. काय पहिली गल्ली ते काय दुसरी गल्ली का पाचवी का सहावी गल्ली का चौदावी गल्ली का धनुधुळं का महाधुळं का सोनगीर का नरडाणा का कापडणा का नकाण्या, समस्त क्षेत्रातले भक्त भक्तांचं या ठिकाणी आगमन आहे.
तरी सर्व भक्तांनी प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि अजून भक्तांची गर्दी चालूच आहे. तरी हा भंडारा जवळजवळ पाच ते सहा वाजेपर्यंत सुरू राहील अखंडित. तरी सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
हा हा दरबारच असा विचित्र आहे की याच्यामध्ये सगळ्या भगवत भक्तांचं शुभागमन होत राहतं, येत राहतं.
साडेतीन वाजता धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांची उपस्थिती राहणार आहे.
मी मागे व्यवस्था केली, म्हटलं कोणाला तरी स्टेजवर बोलवायला जागा असायला पाहिजे म्हणून थोडी जागा सोडून दिली.
तसेच धुळ्याचे आमदार अनुपभाई अग्रवाल, आपले महाजन सर, आप्पासाहेब भिकन वराडे, अन्य मान्यवर सर्व आणि धुळ्यातला मित्र परिवार हा कायम प्रसादाचा लाभ घेत असतो.
मग आमच्या जयेश दादा आणि पप्पूभाई डापसे, आमच्या दिलीप दादा सगळ्यांनी सांगितलं, जर सगळ्यांना स्टेजवर बोलवायचा विचार केला तर मग स्टेजवर जागाच पुरणार नाही, इतकी अद्भुत प्रेमळ प्रेमळ लोकांची गर्दी आहे.
तरी सर्वांना विनंती आहे, प्रसादाचा लाभ घ्यावा.